रामराम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की पावसाळ्यामध्ये आपल्या गाई म्हशींना पाण्याचे नियोजन आपल्याला कसे ठेवायचे आहे. तर मित्रांनो, प्रामुख्याने म्हणजे पावसाळ्यामध्ये वातावरण थंड असते व आपले गाई म्हैस हे दोन दोन दिवस तीन तीन दिवस पाणीच पित नसतात. मा मित्रांनो, गावरानी गाय तर आपली हप्ता हप्ता पाणी पित नाही. जर झड लागली आणि वातावरण थंड असलं आणि तिच्या खाण्यामध्ये जर हिरवा चारा असला तर मित्रांनो, वाळला चारला असला तर अवश्य पाणी पिईल. तर मित्रांनो, आपण जर मीठ चारलं तर आपले गाई म्हशी थोड्याफार प्रमाणात पाणी पितात. तर मीठ चारणे योग्य की अयोग्य, तर ते बघा मित्रांनो, जर आपली गाय किंवा म्हैस गाभण असेल तर आपण मीठ चारणं टाळावे. गाभण नसल्यास आपण मीठ चारावे. आणि दुसरं म्हणजे आपले जे काय वासरं असतील, कारोडी असतील, त्यांना आपण मीठ आणि पिठाचं पाणी पाजू शकतो. मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा व पाण्याचे नियोजन म्हणजे मित्रांनो, आपल्याला रोजच्या रोज हौदात असं नवीन पाणी सोडूनच पाजलं पाहिजे. त्यांनी दोन लिटर का पाणी पिऊ ना, मात्र आता बरसातीमध्ये पाण्यापासूनच जास्त आजार होतात मित्रांनो, कारण लवकर त्याच्यात जंतू तयार होतात.